मुंबई अहमदाबाद महामार्गावर डांबरी रस्त्यावर खड्डे पडतात म्हणून सध्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. मात्र हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून चार महिन्यांच्या नव्या कामातही खड्डे निर्माण झाल्याने महामार्गाचा प्रवास धोकादायक झाला आहे. याचा फटका एका चारचाकी चालकाला लागल्याने महामार्गावरील या खड्ड्यांबाबत त्याने जाब विचारला असता त्या अठ्ठावीस वर्षीय तरुणास ठेकेदार कर्मचाऱ्यांकडून जबर मारहाण केली असल्याची खळबळजनक घटना वसई पूर्वेस घडली आहे. हितेश चौधरी असे या तरुणाचे नाव असून तो कोपर गावातील स्थानिक रहिवासी आहे. तो आपल्या पत्नीसोबत चारचाकी वाहनाने मुंबई अहमदाबाद महामार्गाने मंगळवारी पालघरहून शिरसाटच्या दिशेने येत असताना दुपारी साडेतीन वाजता भारोळ येथील खड्ड्यात त्याची गाडी आदळली. खड्डा मोठा असल्याने खड्ड्यात गाडीच्या पुढील चाकाचे डिस्क दबले गेले. त्यानंतर स्टेपनी लावून गाडी दुरुस्त करून त्याने पुढील प्रवास सुरू केला. दरम्यान काही अंतर पुढे सकवार येथील मॅक्सिस हॉटेल समोर महामार्गाचे काम सुरू होते. यावेळी हितेशने गाडी थांबवून काम करणारे ठेकेदार कोण आहेत असा सवाल केल्यानंतर इंजिनियर धर्मेश शहा हा पुढे आला. या हितेश यांनी महामार्गाचे काम नीट करा, आताच माझ्या गाडीचे नुकसान झाले आहे असे बोलता बोलता खड्ड्याबाबत दोघांमध्ये शाब्दिक चकमक उडाली. त्यानंतर हितेश याला महामार्गावरील काम सुरू असलेल्या ठिकाणी नेले व तू खड्डा भरतोस का असा सवाल करीत धर्मेश यांनी मारहाण केली व शिवीगाळ करीत गाडीच्या चावीने कानावर, डोक्यावर, पायावर दुखापत केली. या मारहाणीत दुखापत होऊन रक्त निघाले. कानाखाली जोरात लागल्याने ऐकायलाही कमी येऊ लागले असल्याचे हितेश यांनी तक्रारीत सांगितले आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील काँक्रिटीकरणाचे काम भर पावसात चुकीच्या पद्धतीने केले जात असून अनेक ठिकाणी पावसाळ्यात खड्डे निर्माण झाले आहेत. सर्व्हिस रोडला वळण घेण्यासाठी उतार रस्ताही केला जात नसल्याने वाहन चालकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आहे. जनतेच्या पैशाने कोट्यवधी रुपये खर्च करून होत असलेल्या महामार्गाच्या कामाबाबत ठेकेदाराला सामान्य माणसाने जाब विचारला तर त्यास मारहाण केली जाते. या घटनेचा तीव्र शब्दात या भागात निषेध केला जात आहे. तर ही घटना माहिती पडताच हितेश यांच्या नातेवाईकांनी मांडवी पोलीस ठाण्यात धाव घेतली व सदर घटनेबाबत तक्रार दाखल केली. मांडवी पोलिसांनी धर्मेश शहा यांच्यावर मारहाण करण्याबाबतचा गुन्हा दाखल केला असून मांडवी पोलीस या घटनेचा अधिक तपास करीत आहेत.